आणि आपण गप्पा मारणार आहोत, व्याख्यान वगैरे काही देणार नाही मी. तुम्हाला आवडतं ना गप्पा मारायला? सगळ्यांना आवडतं ना? मग तुम्ही सुद्धा माझ्याशी गप्पा मारायच्या छान छान.
तुमच्या ते विचारलं पुढे.
हा, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं, एकदम फ्री. काय तुम्हाला जर प्रश्न पडला तो उभं राहून बोट वर करून मला विचारायचं, चालेल? हा, तुमच्या नेहमी ऐकण्यामध्ये शब्द आले असतील, गुड टच, बॅड टच. हा, बरोबर? टच म्हणजे काय? स्पर्श करणे. हा, टच म्हणजे काय? स्पर्श. त्याला आपण मराठीत काय म्हणतो? चांगला स्पर्श, वाईट स्पर्श, दोन स्पर्श असतात, बरोबर? आता त्याच्यामध्ये चांगला स्पर्श कोणता असतो तो तुम्हाला मी अगोदर सांगणार आहे. हा, सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐकायचं बरं का. ऐकताय ना सगळ्या? मी जास्त वेळ नाही घेणार आहे, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित ऐकायचंय आणि लक्षात पण ठेवायचंय, गप्पा मारायच्या नाही, मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. कळलं का? हा, तर आता बघा, चांगला स्पर्श कोणता असतो की जो आपल्याला हवा हवा असं वाटतं. कसा वाटतो आपल्याला? हवा हवा असं वाटतं. मग इथं आपल्या हात लावला की आपल्याला छान वाटतं, इथं लावला की छान वाटतं, है ना? तुमची आई किंवा आजोबा, आपले आजोबा असतील, आजी असेल, आपला हात असा घेऊन असं करते करते ना, ते पण छान वाटतं. कधी माथ्याच्या आपल्या चुंबन घेते, बरोबर, ते पण आपल्याला छान वाटतं. हे चांगले स्पर्श आहेत. हे कोणते स्पर्श आहेत? चांगले. मग हे चांगले स्पर्श आपल्याला कोण कोण करतं माहिती आहे तुम्हाला? कोण कोण करतं सांगा बरं. अगदी बरोबर. पहिलं म्हणजे आपली आई आपले लाड करते, प्रेम करते. शाळेतून घरी गेल्याबरोबर तुम्ही दप्तर टाकलं का पहिलं आईच्या कुशीत जाता, मग आई माझं बबडं आलं आहे की नाही, मग चुंबन घेते, पप्पी घेते, घेते की नाही? हा, मग तुम्हाला छान वाटतं ना का वाईट वाटतं ग? नाही. मग ज्या स्पर्शामधून आपल्याला चांगलं वाटतं ते गुड टच किंवा चांगला स्पर्श असतो, बरोबर? आणि मग हे कोण कोण करतं? आपली आई करते, वडील करतात, आजी आजोबा, आहे की नाही? आपल्या जवळचे जे नातेवाईक आहेत ते आपल्याला असा स्पर्श करतात की जो आपल्याला चांगला वाटतो, आनंद देणारा वाटतो, बरोबर? पण काही वाईट स्पर्श सुद्धा असतात, काही वाईट स्पर्श असतात. ते कोणते असतात की ज्याच्यात आपल्याला आवडत नाही, तो स्पर्श केलेला आपल्याला आवडत नाही, बरोबर की नाही? त्याला आपण बॅड टच म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो? बॅड टच किंवा वाईट स्पर्श, बरोबर, वाईट स्पर्श. मग तो कुठं कुठं केला जातो किंवा कुठं कुठं झाल्यावर ते वाईट स्पर्श म्हणायचा, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं, बरोबर. आपले हे लिप्स, ओठ, इथं केलेला स्पर्श, बरोबर, हा चांगला नाही. आपले चेस्ट, छाती, इथं कुणी आपल्याला दुसऱ्याने स्पर्श केला तर तो चांगला नाही. आई सोडून, आई आपल्याला कुठेही स्पर्श करू शकते, बरोबर. आपल्या दोन्ही मांड्या आहेत, मांड्यांच्या मध्ये इथं जर कोणी स्पर्श केला तर तो बॅड, वाईट स्पर्श. पाठीमागे सीट आहे आपला, सीटचा भाग, तिथं सुद्धा स्पर्श केला तरी तो सुद्धा वाईट. आलं लक्षात? किंवा आपल्याला लगेच कळतं की हे वाईट हेतूने आपल्याला यांनी स्पर्श केलाय, बरोबर, चांगल्या हेतूने केला नाही, हे आपल्याला कळतं, बरोबर. आपली आई जी असते ना, तर ही आई आपल्याला आंघोळ घालते, बरोबर, सगळे अंग आपलं स्वच्छ, अ, करत असते, साबण लावते, घासते, पुसते, सगळे अवयव आपले साफ करते. तो बॅड टच नाही, आईचा स्पर्शाचा बॅड टच नाही. मग हा अधिकार कुणाला आहे? फक्त आपल्या ज्या, ज्या ठिकाणी आपल्याला वाईट वाटतं हात लावल्यानंतर, स्पर्श केल्यानंतर, बरोबर की नाही, त्या ठिकाणी फक्त आईने स्पर्श केला तर तो वाईट नाही. आपल्या वडिलांनी सुद्धा तिथं स्पर्श करायचा नाही. फक्त तो अधिकार कुणाला? आपल्या. आणि जर तुम्हाला असा कोणी एखाद्याने वाईट स्पर्श केला तर तुम्ही काय कराल ग? तर मला सांगा, वाईट एखादी घटना घडली आहे आपली, आपल्याला कोणीतरी वाईट ठिकाणी, आपल्या नको त्या ठिकाणी स्पर्श केलाय, तुमच्या ते मनात आहे, पण ते तुम्हाला कुणाला तरी सांगायचंय, तुम्ही कुणाला सांगणार अगोदर? यस, पहिल्यांदा सर्वात प्रथम आई, नंतर आजी, या दोघींना पहिलं आपण सांगायचं. किंवा आपल्याला खूप जवळचं हे वाटतंय, कोणतेही नातेवाईक, मावशी, काकी, आहे की नाही, ह्या जवळच्या वाटतात, मामी जवळच्या जर वाटत असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही हे सांगितलं तरी चालेल. मग आता हे असे वाईट प्रसंग कसे येतात, तर तुम्ही एकटे दुकटे राहता, बरोबर. एखादी जागा आहे की त्या ठिकाणी गर्दी नाही, तुम्ही तिथं जाता, एखाद्या वेळेस तिथं पण असा वाईट स्पर्श होण्याची शक्यता असते, बरोबर की नाही. किंवा, अ, टॉयलेटमध्ये गेलात तुम्ही, कुठे बाहेरगावी गेलात, कार्यालयात गेलात, इकडे तिकडे गेलात, म्हणजे अशा ज्या ठिकाणं आहेत की या ठिकाणी आपण एकटं दुकटं जायचं नाही, कुणाला तरी आपल्या सोबत घेऊन जायचं, मैत्रिणीला सोबत घेऊन जायचं, बरोबर. आणि मग गे-, म्हणजे संरक्षण आपण आपलं कसं करायचं, आपण आपलं संरक्षण कसं करायचं. समजा एखाद्याने बॅड टच आपल्याला केला, बरोबर, बॅड टच केल्यानंतर आपण काय करू शकतो सांगा बरं तुम्ही मला, काय कराल तुम्ही, काय कराल?
मोठ्याने ओरडायचं, बरोबर? काय करायचं? मोठ्याने ओरडायचं किंवा तिथून पळून जायचं. अशा या दोन गोष्टी आपण करू शकतो. आता समजा उदाहरणार्थ तुम्ही शाळेतच आहात, बरोबर? या ठिकाणी काही वेळेस पालक असतात, बाहेरचे फेरीवाले असतात, काही असतात. तुम्ही गेटच्या बाहेर जात नाहीत, मला माहिती आहे, आपण गेटच्या बाहेर शाळेच्या वेळात जात नाही, गेटमध्येच असतो. पण काही वेळेस बाहेर सुद्धा बोलून घेतात, काही तुला मी चॉकलेट देतो, बरोबर? चॉकलेट द्यायचं म्हणून बोलून घेतात मुलांना आणि ते चॉकलेट देऊन नको ते गोष्टी कर. मग चॉकलेट घ्यायचं का आपण? अनोळखी माणसाकडून कोणाकडूनही चॉकलेट घ्यायचं नाही. कोणताही खाद्यपदार्थ आपल्याला खायला दिला तरी तो द्यायचा नाही. एव्हन आपले मैत्रिणीचे वडील असतील, त्यांनी जरी आपल्याला बाहेर बोलवलं तरी सुद्धा आपण जायचं नाही. आपण आपल्या टीचरला सांगितल्याशिवाय कुठेही जायचं नाही. मुळात म्हणजे गेटच्या बाहेर आपण जायचंच नाही. पण असा काही प्रसंग आला, शाळेत येताना जाताना अशा काही गोष्टी घडू शकतात, पण घडल्यानंतर अजिबात घाबरायचं नाही. काय म्हणायचं? मी खूप धीट आहे, मी एक रणरागिणी आहे, है की नाही? मी एक दुर्गा आहे, मी माझं संरक्षण माझ्या पातळीपर्यंत मी करू शकते. आणि मग अशा वेळेस आपण काय करायचं? समोरचा व्यक्ती काय करतो माहितीये? ही मुलगी घाबरली आता, मग आता हिला फसवायला काही हरकत नाही, असं सुद्धा विचार करतात. म्हणून आपण घाबरूनच जायचं नाही. मुळात म्हणजे घाबरायचं नाही. ज्या मुली धीट असतात, कुणालाही घाबरत नाही, अशा मुली स्वतःचा बचाव करू शकतात. आणि आपल्याला तर धीट झालंच पाहिजे, आहे की नाही? आपल्याला कधी कधी जावं लागतं, एकटं बाहेर जावं लागतं, शाळेत यावं लागतं. प्रत्येकालाच काही पालक सोडू शकतात का? नाही. पालकांची काही कामं असतात, मग त्याच्यामुळे ते नाही आपल्याला सोडू शकत. मग अशा वेळेस आपण आपलं कसं राहिलं पाहिजे? धीट राहिलं पाहिजे. असे प्रसंग आपल्यावर येणार नाहीत याची काळजी आपण घेतली पाहिजे. आलं लक्षात तुमच्या? ही काळजी आपण घ्यायची. आता शाळेमध्ये सुद्धा पुरुष शिक्षक असतात, लेडीज शिक्षिका असतात, असतात की नाही? हे आपल्या गुरुसारखे असतात. आपले शिक्षक जरी पुरुष शिक्षक असले तरी हे आपल्या कसे असतात? गुरु समान असतात. त्यांच्या मनामध्ये वाईट हेतू नसतो. कधी कधी आपल्याला ते लाडे लाडे टपली मारतात, आहे की नाही? कधी कधी धपाटा घालतात पाठीमध्ये. मग हा टच कोणता म्हणायचा? हा, लाड करतात ना तुमचा, का नाही करत? करतात लाड. मग ते सुद्धा आपण ओळखायला शिकलं पाहिजे. नाही तर तुम्हाला असं वाटायचं की पुरुष माणसं सगळीच वाईट असतात का? नाही, पुरुष माणसं सगळी वाईट नसतात. पण आपण चांगलं आणि वाईट काय आहे हे मात्र आपल्याला ओळखायला आलं पाहिजे. म्हणून हे आपण माहिती करून घ्यायचं. लाज वाटायची बाळगायची काही कारण नाहीये.
बरोबर? आता मी कसं सांगू, मी टीचरला कसं सांगू किंवा आईला कसं सांगू? का आई आपली सगळ्यात जवळची आहे. कोणत्याही गोष्टी तुम्ही आईशी शेअर करता की नाही? हा, काही घटना घडली शाळेमध्ये, चांगलं घडलं, मॅडमनी तुमचा खूप कौतुक केलं, तर तुम्ही कोणाला सांगता लाडे लाडे? आईलाच सांगता, आईच्याच जवळ जाता, आहे की नाही? मग तसं त्या कोणत्याही गोष्टी घडल्या तरी त्या आपल्या आईबरोबर आपण शेअर केल्या पाहिजे. शाळेत असताना आपल्या टीचर बरोबर शेअर केल्या पाहिजेत किंवा सांगितलं पाहिजे किंवा मैत्रिणी मैत्रिणींमध्ये सांगितलं पाहिजे. किंवा आपण आता टॉयलेटला जाताना एकीने नाही जायचं, दोघी तिघींनी मिळून जायचं, एकटं नाही जायचं, बाहेर पडायचं नाही. घरी सुद्धा काळजी घ्यायची. घरी सुद्धा, शाळेत तर काळजी घेतली जातेच, शिक्षक काळजी घेतात, शाळा काळजी घेते, बरोबर? पण घरी सुद्धा आपण आपली काळजी घ्यायची. काहींचे आई वडील कामाला जातात, सुट्टी असते, दिवसभर तुम्ही घरी असता, असता की नाही? आई वडील कामाला गेलेले असतात. मग अशा वेळेस सुद्धा अशी काही घटना घडू शकते. मग आपण अनोळखी माणसाशी बोलायचं नाही, अनोळखी माणसाकडून काही घ्यायचं सुद्धा नाही, खायचं तर अजिबात नाही. कारण काय होतं त्याच्यामध्ये काही वेळेस गुंगीचं औषध असतं किंवा काय असतं, तुम्ही पिक्चर पाहता, टी व्हीवर पाहता की नाही, त्याच्यामध्ये पाहता तुम्ही कसं किडनॅप करतात, कसं मुलांना पळून नेतात वगैरे अशा गोष्टी पाहता की नाही. मग आपल्याला ह्याच्यापासून सुद्धा आपल्याला काय केलं पाहिजे, आपलं संरक्षण केलं पाहिजे, आपलं रक्षण आपण स्वतः केलं पाहिजे. जेव्हा कोणी नसेल, आई वडील तर आपलं रक्षण करतातच, करतातच की नाही, पण ते नसताना असे काही प्रसंग आले तर आपण त्याच्यातून काय झालं पाहिजे, सावध झालं पाहिजे, आपण ते ओळखलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण आपलं काय केलं पाहिजे, संरक्षण केलं पाहिजे. आता मला सांगा, तुम्हाला असं चांगला स्पर्श, गुड टच कोणकोणते आहेत सांगा. आता तुम्हाला सांगता यायला पाहिजे, सांगितलं ना? हं? सांगा, चांगला स्पर्श कोणता? हा बोल. बरोबर, गालाला, हाताला, कपाळाला, बरोबर.
बोला की, त्या बोलतातच ना. हात काय वर करतात?
आईने केलेला स्पर्श चांगला स्पर्श असतो, वाईट स्पर्श नसतो, बॅड टच नसतो, बरोबर. हं? तुमच्या जवळच्या व्यक्ती कोणत्या की ज्यांना तुम्ही ह्या अशा गोष्टी सांगू शकता? आणि आजी, आई आणि आजी, मुलींच्या दृष्टीने आई आणि आजी ह्या सगळ्यात जवळच्या, की त्यांना तुम्ही अशा काही गोष्टी सांगू शकता, बरोबर? हां, आता बॅड टच
उभं राहून सांगू शकता कोणी बॅड टच काय सांगितलं मॅडम?
संस्कृती सांग. हात वर केला ना तू आता?
सांग बेटा.
हा, अं, श्रेया सांग.
सानिका सांग.
हा, उभं राहून सांग ना बेटा, उभं राहून सांग.
जो स्पर्श आपल्याला आवडत नाही तो वाईट स्पर्श.
एकदम तिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या होऊन जाऊ द्या. बघा, उभं राहून तिने किती छान सांगितलं की जो स्पर्श आपल्याला आवडत नाही, नकोसा वाटतो, आहे की नाही, तो कोणता स्पर्श? वाईट, बॅड टच, आहे की नाही? हा, अजून मग तो कोणता स्पर्श आहे ते सांगा.
श्रेया सांग कुठे?
ओठाला, इथे छातीच्या इथे, मागे, पाठीला वगैरे.
आणि
इथे मांडीच्या.
दोन्ही पायांच्या मध्ये, बरोबर? हा कोणता स्पर्श आहे? वाईट स्पर्श. त्याला तुम्ही इंग्लिशमध्ये काय म्हणता? बॅड टच, बरोबर? मग हा कुणी जरी केला आई सोडून तरी तो स्पर्श वाईटच आहे. अशा वेळेस आपल्याला सुटका करून घेण्यासाठी आपण काय करायला सांगितलं?
जोरात जोरात आरडायचं आणि पळून जायचं.
ओरडायचं. हा हा जोरात ओरडायचं किंवा पळून जायचं. त्याच्यानंतर काय करायचं?
नंतर घरी गेल्यावर काय करणार तुम्ही?
आईला सांगायचं.
हा, आईला किंवा आजीला सांगायचं. आणि शाळेत असाल तर? हा, शाळेत असाल तर कुणाला सांगायचं? मॅडमला सांगायचं. आणि दुसरी गोष्ट, घाबरून जायचं. घाबरून काही गोष्टी सांगायच्याच नाही, असं करायचं नाही. जे आपल्याला सांगावं असं वाटतंय ना, वाईट आहे ते, ते पहिल्यांदा आपल्या मॅडमला सांगायचं शाळेत असाल तर, आणि घरी असाल तर आईला किंवा आजीला सांगायचं. कळलं? हा, याचा मात्र वाईट अर्थ घ्यायचा नाही. नाहीतर तुम्ही एखाद्या आपल्या नातेवाईकांनी वगैरे हात लावला, स्पर्श केला तर तुम्ही म्हणाल, काही बोलाल, तसं काही करायचं नाही. आपला मामा सुद्धा आपल्यावर प्रेम करतो, आपले काका सुद्धा आपल्यावर प्रेम करतात, करतात की नाही? आजोबा सुद्धा करतात, म्हणजे पुरुष नाती जे आहेत आपली ते सुद्धा आपल्यावर प्रेम करतात. पण आपल्याला वाईट आणि चांगलं हे समजलं पाहिजे, म्हणून आपण याच्यावर चर्चा केली आणि तुम्हाला सांगितलं की वाईट गोष्टी कोणत्या आणि चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श कोणता हे तुम्हाला सांगितलं. समजलं का आता तुम्हाला? आता.